सांगली महापालिकेतील उपायुक्त वैभव विजय साबळे राहणार फ्लॅट क्रमांक ग्रीन धामणी रस्ता मूळ राहणार सातारा यांच्यावर लाच मागण्याचा गंभीर आरोप सिद्ध झाल्याने लाचलुचपात प्रतिबंधक विभागाने सोमवारी त्यांना हात अटक केली आहे ही कारवाई होताच महापालिका वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे तक्रारदार यांच्या कंपनीमार्फत उभारण्यात येणाऱ्या चोवीस मजली इमारतीच्या चो बांधकामासाठी आवश्यक असलेल्या परवान्यासाठी साबळे यांनी दहा लाख रुपयांची लाच मागितली होती या प्रकरणी सतरा फेब्रुवारी रोजी लाच लुचपात प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल झाली होती पंचवीस फेब्रुवारी रोजी पडताळणी करण्यात आली असता साबळे याने स्वतःसाठी लाचेच्छू मागणी केल्याचं निष्पन्न झालं तडजोडीनंतर ही रक्कम सात लाखांवर आली आणि त्यानंतर सोमवारी हा सापळा कारवाई करण्यात आली साबळे याला सांगली महापालिकेच्या मुख्यालयातून ताब्यात घेण्यात आलाय आहे सायंकाळी उशिरा त्याच्या राहत्या घरी झडती घेण्यात आली त्यावेळी काही महत्वाच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली असून भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला ही कारवाई लाचलुचपात प्रतिबंधक विभागाने नूतन उपाध्यक्ष अनिल कटके आणि तत्कालीन उपाध्यक्ष उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली यामध्ये निरीक्षक विनायक भिलारे अश किशोर खाडे प्रतिम चौगुले अजित पाटील सलीम मकांदार ऋषिकेश बडणीकर पोपट पाटील उमेश जाधव हो। रामहारी वाघमोडे सीमा माने धनंजय खाडे सुदर्शन पाटील अतुल मोरे चंद्रकांत जाधव हो, आणि विना जाधव हो, आदींनी घेतला सांगली महापालिकेतील अधिकारी व वा पदाधिकाऱ्यांवर वारंवार भ्रष्टाचाराचा वार आरोप होत असल्यानं ही कारवाई झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात